MS मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पेटी व संसार संच वाटप साठी रयत क्रांती कामगार संघटनाचे आयुक्तांना निवेदन. माननीय जितेंद्र सूर्यवंशी, कार्यकारी संपादक अमीर हवलदार. दिनांक एकोणीस. गेल्या अनेक महिन्यापासून सर्व नोंदीत बांधकाम कामगार इस्लामपूर तालुका वाळवा, संख तालुका जत येथील सर्व नोंदीत बांधकाम कामगार या योजनेपासून वंचित असून तसेच आचारसंहितेमुळे सर्व काम बंद असल्यामुळे कामगारांच्या प्रचंड प्रमाणात असंतोष वाढत आहे. याची कल्पना आयुक्तांना देऊन तात्काळ कॅम्प लावून नोंदणी बांधकाम कामगारांना सदर योजनेचा लाभ द्यावा अशी विनंती करण्यात आली. कामगार आयुक्त मुजावर साहेब यांनी आचारसंहिता संपल्यानंतर तात्काळ कॅम्प लावून कामगारांना सदर योजनेचा लाभ देऊ असे आश्वासन दिले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.